अक्कलकोट तालुक्यात अतिवृष्टीमुळे 60 ते 70 हजार हेक्टर शेती पिकाचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांचं न भूतो न भविष्यती असं नुकसान झालंय.
अक्कलकोट तालुक्यातील 11 मंडलांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसानं थैमान घातल्यानं शेत शिवारं अक्षरशः पाण्याखाली गेलीत. सीना, भीमा आणि बोरी मध्यम प्रकल्प दुथडी भरून वाहत आहेत. यामुळं अनेक गावांचा संपर्क तुटला गेला आहे. शेती पिकासह घरांची पडझड मोठ्या प्रमाणात झाल्यानं तालुक्यातील जनतेवर संक्रांत कोसळली आहे. दरम्यान महापुराची परिस्थिती आणि झालेली अतिवृष्टी यामुळं शेती पिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. याच्या भरपाईसाठी इथं ओला दुष्काळ जाहीर करून लवकरात लवकर शासनानं मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
ನಮ್ದು ಉಳ್ಳಾಗಡ್ಡಿ ಹೊಲ್ದಾಗ ರೇಟ್ ನಾಶ ಆಗ್ಯದ. ನಾವು ಕಿತ್ತಿದ್ದು ಮುಂಜಾನೆ 60 ಮಂದಿಗೆ ಮನುಷ್ಯರು ಬರ್ದಾರ ಎಲ್ಲ ಬಂದು ಕಿತ್ತು ಹಾಕ್ಯಾರ. ತರಿ ಇಟ್ಟೆಲ್ಲ ಹಾಳಾಗ್ಯದ. ಒಂದು 2 ಎಕರೆ ಐತ್ರಿ. 2 ಎಕರೆದಾಗ ಎಲ್ಲ ತಂದು ಕಿತ್ತಿ ಟೈಲರ್ ಹಾಕೋ 3 ಕೇಪ್ ಮಾಲಾಯ್ತು. ಪೊಲೀಸ್ ಪಾಟಿ ಹೊಲ್ದಾಗ ಹೋಗಿ ಒಕ್ಕಡಿದ ಮಾಲ್ ಅದು ಬಿ ತರಿಪಣ. ನೀವು ಯಾವ ವಿಶ್ವಾಸ ಅನ್ಸಿಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ.
ಹೊಳಿ ಬಿಟ್ಟು ಎಷ್ಟು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಬಂದ ನೀರ?
ಹೊಳಿ ಬಿಟ್ಟು ನಮ್ಗೆ ಆಟೋ ನಮ್ ಬಂದು ಕಂಡಬಟ್ಟಿ 1-2 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಮ್ಯಾಗ ಬಂದದ.
2 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಬಂದ. ಎಷ್ಟು ನುಸ್ಕಾನ್ ಆಗ್ಯದ?
ನುಸ್ಕಾನ್ ಕಂಡಬಟ್ಟಿ ಆಗ್ಯದ. ನಾವು ಹೊಳಿ ದಂಡಾಗಿದ್ದು ನಮ್ ನೀರು ಕಂಡಬಟ್ಟಿ ಬಂದದ.
ಬಸ್.
रहिवासी माजी उपसरपंच लक्ष्मीपुत्र कल्लप्पा हलोळे. हे आमच्या गावामध्ये कालपासून जे महापूरचं पाणी वाढलेलं आहे, खूप नुकसान झालेलं आहे. आणि याच्या अगोदर आम्ही एवढं महापूर सीनेला कधी पाहिलं नव्हतं. एवढं मोठं भयानक महापूर आलेलं आहे. नुकसान खूप झालेलं आहे. सगळं ऊसाचं पीक पाण्याखाली गेलेलं आहे. कांद्याचं नुकसान झालं आहे. सर्व शेतकरी हवालदिल झाले आहे. तरी मायबाप सरकारने थोडं इकडे लक्ष घालावं.
यावर्षी पावसाचे एवढं नुकसान झालं आहे. असलं पाऊस 1997मध्ये पण आलं होतं आणि इतकं पाऊस नव्हतं. आणि जेऊर गावातलं पण पूर्ण आपल्या गावात वेशीपर्यंत पाणी आलेले आहे. आणि सगळं शेतकरीचं तुरी, मूग, कुठलंही पीक, ऊस सहित सगळं जाळून गेलेले आहे. आणि याला वल्ला दुष्काळी म्हणून शेतकऱ्याला काहीतरी सरकारी मदत करायला पाहिजे.
अतिवृष्टी असं झालं नव्हतं, पण महापूर येऊन सुद्धा असं कधीही बघितलं नाही. एवढं शेतकऱ्यांचे हाल झाले की भयंकर. परंतु एवढं कमऱ्यापर्यंत, छातीपर्यंत पाणी शेतामध्ये आहे सध्याला आणि पूर्ण विहीर भरून वाहत चाललंय. कुठलंही पीक येत नाही सध्या. आता आमचं उडीद आणि सोयाबीन, कांदा आणि तूर सगळं अर्धा शेतामध्ये अर्धा त्रास केलेला आहे, परंतु ते सगळं आता काय पण काढता येत नाही तसं झालं, सगळं भिजून हे झालेलं आहे, खत झाल्यासारखं झालेलं आहे. करून ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना त्वरित मदत करावं लवकरात लवकर 15 दिवसामध्ये.
गावामध्ये पंचनाम्याचं काम पूर्णपणे झालेलं आहे, परंतु जे शासनानं जी मदत जाहीर केलेली आहे ती तुटपुंजा स्वरूपाची असल्यामुळं शासनानं प्रति हेक्टरी जो जो भाव आहे तो जास्तीत जास्त लावावा, पण शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यांची जी मागणी आहे तीच मागणी आमची असणार आहे. आणि शासनाला विनंती आहे किंवा त्यांनी जेणेकरून जास्तीत जास्त हेक्टरी दर लावून जे शेतकऱ्यांना जे काय आपण पैसे देणार आहे त्यात तर काय समाधान होणार नाही आहे, परंतु जे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे ते जास्तीत जास्त रित्या व्यवस्थित पूर्वपदावर येण्यासाठी शासनानं मदत करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
कुठल्या पिकाची?
गेल्या 10-15 दिवसापासून अतिशय मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडला असून तो पावसामुळे शेतकऱ्यांचं जनजीवन अतिशय हलाखीचं झालेलं आहे. सगळीकडे पाण्यामुळे त्यांची जमिनी वाहून गेलेले आहेत, उभे पीक जाळून खाक झालेले आहेत. त्यामुळे आमच्या पक्षाच्या वतीने मागणी अशी आहे की तुरंत सोलापूर जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करा आणि हेक्टरी 50,000 रुपयाचं अनुदान प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर त्वरित जमा करा. मुख्यमंत्र्यांनी जे निधी काल जाहीर केले हे तोंडाला पाणी पुसण्याचं काम बंद करा आणि हे जे पंचनामा आणि हा जो प्रकार सगळं चालू आहे तो त्वरित बंद करून शेतकऱ्यांना हेलपाट्या मारायचं बंद करा.
अक्कलकोट तालुक्यातील सर्वच क्षेत्रामधील जे शेतकऱ्यांचं या पावसामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये सर्वच मंडळामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी पूर परिस्थिती अशी प्रत्येकांच्या शेतामध्ये परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या अतिवृष्टीमध्ये अनेक शेतकऱ्यांचे जनावरे दगावले आहेत, वाहून गेलेले आहेत, अनेक लोक या ठिकाणी नदी नाल्यामध्ये वाहून गेलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांचं अक्षरशः त्या शेतीची पाणी केलं असता तिथलं जे माती आहे पूर्ण खरडून निघून गेलेलं आहे. अनेक विहिरी पूर्ण त्या ठिकाणी पूर्ण भरून त्या ठिकाणी गाळ भरून अनेक विहिरीचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, प्रत्येक हेक्टरी 50,000 रुपयाचं मदत या ठिकाणी राज्य सरकारने करावं. हे 50,000 देखील मदत केलं तरीही कमीच आहे, कारण का या पुढील 5-4 वर्ष या शेतामध्ये काहीही पिकणार नाही अशी परिस्थिती या अक्कलकोट तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं झालेलं आहे.
इकडं सीना नदीला पूर आल्यानं मोठ्या प्रमाणात गावागावांमध्ये पाणी शिरलं आहे. तसंच शेती पिकांचंही अतोनात नुकसान झालेलं असून यातून दिलासा देण्यासाठी लवकरच शासनानं मदत करावी अशी मागणी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील यांनी केली.
आळगी, गुड्डडगी, शेगाव, अंकलिगी असं कोसेगाव, दारसंग हा गाव सगळं आम्ही दौरा करत असल्यामुळं हा शेतकऱ्याच्या अडीअडचणी जाणून घ्यायसाठी हा शेतकरी हा जे जवान जे किसान आम्ही म्हणतो, किसान किती अडचणीत आहे. सरकारला बी लवकरात लवकर जागा व्हावं, सरकार आर्थिक मदत लवकर लवकर पाठपुरावा पाणी कृषी भरण्याच्या वेळेला मी पाठपुरावा केलेला आहे. लवकरात लवकर निधी आमचे शेतकऱ्याला मिळावं आर्थिक दृष्टिकोन, कारण हा फार मोठं शेती आहे. काय जोडधंदा कुठल्याही जोडधंदा असल्यामुळं शेती अति फार मोठं नुकसान आहे. तुम्ही बघितलं आता कांद्याचं पीक सगळं काढून पाणीचं काढून बाहेर टाकत आहे. फार मोठं अडचणीत असल्यामुळं लवकरात लवकर आमच्या शेतकरीला पैसे मिळावं. कारण का भीमा सीना पूर भरल्यामुळं वरचं कोळेगाव धरणातून पाणी सोडल्यामुळं 2,15,000 क्युसेस पाणी सोडल्यामुळं हा पाणी सगळं आज गावापासून 100-150 मीटर पाणी असणारे आज 5-3-3 किलोमीटर पाणी आज गावात सोडून बाहेर पडल्यामुळं फार मोठं अडचणीत आहे. वाड्या वस्तीवरती लोक सुरक्षित जागामध्ये आले असल्यामुळं काय जीवन हानी झालं नाही.
दरम्यान अक्कलकोट बीज उत्पादन केंद्र इथं अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. 15 एकराहून अधिक तूर आणि उडीद पिकांचं नुकसान होऊन मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं गंभीर परिस्थिती निर्माण झाल्याचं कृषी पर्यवेक्षक NG पारे यांनी सांगितलं.
या प्रक्षेत्रावर तूर आणि उडीद जूनमध्ये पेरणी झाली होती. तुरीत BDN 716 ही जात होती, ती 10 एकरावर, आणि उडीद आहे तो TA 1 ही जात होती, ती 5 एकरावर पेरणी केली होती. त्यापैकी मागच्या पावसामध्ये उडीद कापून ठेवल्यानंतर पाऊस आला, त्यामुळे तो बीजोत्पादन लायक राहिलेला नाही. जो काही बीज आपण काढलेला आहे तो बीजोत्पादन लायक नाही आहे. आणि आत्ता सध्या तुरीची परिस्थिती बघता तुरीत आता सध्या जवळजवळ चौथा दिवस पाचवा दिवस आहे कंटिन्यू पाणी वाहत आहे. त्यामुळं ही BDN 716 जी व्हरायटी आहे ती सध्या आता आपल्याला हिरवगार दिसते, पण जसं जसं ऊन वाढेल तसं तसं ते वाळत जाईल आणि जवळपास 70% पीक आता त्या स्टेजमध्ये आहे, जाण्याच्या स्टेजमध्ये आहे.
इकडं तालुक्यातील 60 ते 70 हजार हेक्टर क्षेत्रावर पिकांचं नुकसान झालं असून मंडल स्तरावर पंचनाम्याला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन तहसीलदार विनायक मगर यांनी केलंय.
अतिवृष्टी झालेली आहे. त्या अतिवृष्टीच्या दृष्टीनं तलाठी, कृषी सेवक आणि ग्रामविकास अधिकारी यांची संयुक्त टीम पंचनामे करत आहे. प्रत्यक्ष शेतात जाऊन पंचनामे करत आहे. त्याच्यामुळं लोकांच्या जर काय अशा तक्रारी असतील की पंचनामे होत नाही, तर असा काही प्रकार नाही. सर्व शेतामध्ये हे लोक येऊन प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा आणि आपली माहिती घेतील. नागरिकांना माझी विनंती अशी आहे की नागरिकांनी त्यांचं updated Aadhaar card, bank passbook, ही जी माहिती आहे ही आपल्या तलाठी आणि ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक यांच्याकडे द्यावी, जेणेकरून त्यांच्या अकाउंटवर पैसे पाठवायला आम्हाला लवकरात लवकर शक्य होईल. त्याचबरोबर सध्या आता सीना नदीच्या पाण्यामुळं सीना नदीकाठच्या गावांमध्ये सध्या पाण्याची पातळी वाढत आहे. तिथल्या लोकांनीही कोणतीही रिस्क न घेता पाणी वाढत असेल तर तात्काळ आपल्या घरातून प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे बाहेर निघावं, जेणेकरून त्यांना जीविताला कुठलीही हानी होणार नाही. सध्या फक्त अंकलगे गावामध्ये पाणी वाढलेलं आहे. इतर ठिकाणचे पाणी पातळीमध्ये आता वाढ होत आहे, तरी लोकांनी त्या पद्धतीनं काळजी घ्यावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपलं 60 ते 70 हजार हेक्टर पिकांचं नुकसान असा प्राथमिक अंदाज आहे. पंचनामे झाल्यानंतर त्याची आपल्याला डिटेल आकडेवारी मिळेल.
दरम्यान अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणात घरांमध्ये पाणी शिरल्यामुळं तालुक्यातील 735 घरांमध्ये पाणी शिरल्याची नोंद झाली असून 533 घरांची पडझड झाल्याची नोंद झाली आहे. आणखी पंचनामे सुरू असल्याचं गटविकास अधिकारी शंकर कवितके यांनी म्हटलं आहे.
आजपर्यंत वेगवेगळ्या दिवशी जो पाऊस पडलेला आहे त्या पावसात जे कृषी क्षेत्राची हानी झालेली आहे त्याचे पंचनामे चालू आहेत. तसेच गाव पातळीवरती सुद्धा काही घरांमध्ये पाणी गेलेलं होतं. सर्वसाधारणपणे 735 घरांमध्ये पाणी गेलेल्याची नोंद आमच्याकडे उपलब्ध आहे. अशा ह्या 533 घरांचे देखील फोटो काढून त्या ठिकाणी पंचनाम्याची प्रक्रिया चालू झालेली आहे. तसेच काही घरांची किरकोळ पडझड झालेली आहे. अशा घरांची संख्या आमच्याकडे 533 प्राप्त झालेली आहे. या घरांची देखील पंचनाम्याची प्रक्रिया गावस्तरावरती सुरू होते. 10 तारखेपासून पाऊस सुरू झालेला असून अजूनसुद्धा पाऊस चालू आहे. काही दिवस खंड मिळतोय, त्या दिवशी पंचनामे मोठ्या प्रमाणात करून पंचनामे पूर्ण करण्याची प्रक्रिया आपल्या या ठिकाणी चालू आहे. तर हे सर्व पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना माननीय तहसीलदार साहेबांनी सर्व कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत. थोड्या दिवसामध्ये हे पंचनामे आपल्याकडे प्राप्त होतील व निश्चित आकडे मिळतील. मात्र अजूनही जो पाऊस चालू आहे त्याच्यामध्ये या आकड्यामध्ये सुद्धा आणखी काही तफावत पडण्याची शक्यता आहे. आत्ता पाठीमागच्या 2 दिवसापासून सीना नदीला पूर आलेला आहे. आपल्या गावातील, आपल्या तालुक्यातील काही गावे ही सीना नदीच्या काठावरती आहेत. योगायोगाने अथवा सुदैवाने म्हणा की भीमा नदीला पूर परिस्थिती नाही आहे, त्याच्यामुळं सीना नदीची जी पूर परिस्थिती आहे ही 5 ते 6 गावामध्ये मर्यादित राहील अशी अपेक्षा आहे.
वर्गवारीनुसार सध्या महसूल कृषीच्या माध्यमातून शेतीचे पंचनामे सुरू असून लवकरच अहवाल शासन स्तरावर पाठवला जाईल अशी माहिती तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत मंगरुळे यांनी दिली.
सर्व महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी आलेली आहे. त्यामुळे महसूल यंत्रणा, ग्रामविकास यंत्रणा आणि कृषी विभागाकडील आमचे कर्मचारी यांच्यामार्फत सध्या परिस्थितीमध्ये पंचनामे चालू आहेत. 2-3 दिवसामध्ये अंतिम आकडेवारी येण्याची अपेक्षा आहे. अंतिम आकडेवारी आल्यानंतर आम्ही शासनाला सदर आकडेवारी किती क्षेत्र आहे, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे हे सर्व माहिती प्रपत्र अ, ब, क, ड या स्वरूपामध्ये आम्ही शासनाला सादर करणार आहे. सध्याच्या परिस्थिती जर बघितली तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दिसून येत आहे आणि त्यामुळं शेतकरी राजा हवालदिल झालेला आहे. त्यामुळं मदतीची अपेक्षा आहे. आम्ही शासनाला सर्व आकडेवारी कळवणार आहोत. पालकमंत्री महोदय, आमदार महोदय हे सर्व आणि सर्व अधिकारी वर्ग सर्वजण अतिवृष्टीचे जे पाहणी आहे आणि ते सर्व गावांना भेटी वगैरे देऊन आम्ही शेतकऱ्यांचं समाधान केलेलं आहे.
एकूणच अक्कलकोट तालुक्यात महापूर आणि अतिवृष्टीमुळं अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली असून शेती आणि शेतकऱ्यांना पूर्वपदावर आणण्यासाठी त्वरित उपाययोजनांची तितकीच गरज दिसून येते.